मी प्रदीर्घ काळ शासकीय सेवेत कार्यरत होते आणि शासकीय सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेऊन मी आता पूर्णपणे राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं ठरवलेलं आहे. लोकनेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या दुर्दैवी अपघाती निधनानंतर सामाजिक जीवनामध्ये निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी मी कार्यरत व्हावं असा सातत्याने माझ्यावरती दबाव होता. याच्यामध्ये समाजातील विविध घटक याचबरोबर शिवसंग्रामच्या पूर्ण राज्यभरातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची तीव्र भावना होती आणि या जनभावनेचा आणि शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर करून मी स्वेच्छानिवृत्ती घेऊन सक्रिय होण्याचं ठरवलेलं आहे, हे मी आज सर्वांसमक्ष जाहीर करत आहे. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.